स्नेहालयाचे अध्यक्ष आहेत प्रदीप रसिकलाल शिंगवी, स्नेहालय संस्था चालवतात. तर त्यांच्या तक्रारीवरून जी पीडित आहे त्या पीडिताच्या आणि इतर एक जणाच्या विरोधात तक्रार आहे. त्याच्यामध्ये जी पीडिता आहे ती पीडितेला त्यांनी स्नेहालयामध्ये नोकरी दिलेली होती आणि काही कारणाने त्यांच्या तिला त्यांनी टर्मिनेट केलेलं होतं आणि ती त्या टर्मिनेट केल्यानंतर देखील ती निघून न जाता स्नेहालयामध्येच थांबली आणि मग जर तिला त्या ठिकाणून जा असं सांगत असताना ती गेली नाही आणि त्याच्यानंतर ती प्रकरण मिटवून घेण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणत होती, अशा स्वरूपाची तक्रार होती. आणि जर दबाव जर नाही प्रकरण मिटवलं तर मग मी ते तीनशे चौपन्न सारखं म्हणजे विनयभंगासारखी तक्रार देईन आणि अट्रॉसिटी करेन अशा स्वरूपाची धमकी देत होती. आणि ते जर प्रकरण मिटवायचं असेल तर त्या त्यांना शिंगवीजींना शिंगवींना एक कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची तक्रार त्यांनी दिलेली आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. आणि यात जी पीडिता आहे तिने देखील शिंगवींच्या विरोधात तीनशे शहात्तर आणि अट्रॉसिटीची तक्रार दिलेली आहे. दोन्ही तक्रारी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस स्टेशनला आता दोन्ही बाजूच्या पुराव्यांची शहानिशा करून पुढची योग्य ती कारवाई करण्यात येईल. कुठल्याही स्वरूपाची हार्श ऍक्शन जोपर्यंत पुरावा होत नाही, मिळत नाही तोपर्यंत घेण्यात येणार नाही.
साधारणतः खंडणीचा जे गुन्हा दाखल झाला तो किती तारखेला झालेला होता आणि किती वाजता आणि तीनशे शहात्तर गुन्हा किती तारखेला आणि किती वाजता?
खंडणीच्या ह्याचे वेळ आता सध्या माझ्याकडे नाही, परंतु तीनशे शहात्तरचा जो आहे तो एक वाजून पंचवीस मिनिटांना रात्री दाखल झालेला आहे, अकरा तारखेला, अकरा दोनला. त्याच्या अगोदर खंडणीचा ह्याचा त्यांनी त्यांना जी पैशाची मागणी केलेली आहे आणि ती निघून जात नाही स्नेहालयामधून, स्नेहालयामधून निघून जात नाही आणि ते प्रकरण मिटवण्यासाठी जे पैशाची मागणी केलेली आहे त्याच्याबद्दलचा पण गुन्हा दाखल आहे.